सौंदाळा जिल्हा परिषद शाळेत चिमुकल्यांनी भरवला चक्क बाजार. मनोरंजनातून कृतीयुक्त व्यवहार ज्ञान, माझी शाळा माझा उपक्रम अंतर्गत नेवासे तालुक्यातील सौंदाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांनी आनंदी बाजार शाळेच्या प्रांगणात भरवला होता. या आनंदी बाजाराचे उद्घाटन शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष रेखा आरगडे व सरपंच शरद आरगडे, मिनीनाथ आरगडे, सचिन आरगडे, नवथर वाघ आदी मान्यवरांच्या हस्ते झाला. इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचे स्वागत सर्व शिक्षक, शिक्षिका व ग्रामस्थांच्या उपस्थितीत झाले. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध वस्तू बाजारात आणल्या होत्या. आनंदी बाजारात विद्यार्थ्यांसह पालकांनी मनसोक्त आनंद लुटला. यावेळी विद्यार्थ्यांनी भाजीपाल्यासह खाऊ बाजारात भेळ, दाबेली, पाणीपुरी, रसगुल्ले, गुलाबजाम, रसना, पावभाजी, मसाला ताक, इडली सांबर असे अनेक चविष्ट पदार्थ बनवून आणले होते. त्या पदार्थाचा ग्रामस्थांनी, पालकांनी, शिक्षकांनी मनमुराद आनंद लुटला. विद्यार्थ्यांकडून खरेदीसाठी ग्राहकांनी चांगला प्रतिसाद दिला. या निमित्ताने विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाबरोबर व्यावहारिक ज्ञान मिळावे या हेतूने प्रत्येक शाळेमध्ये वर्षातून एकदा आनंदी बाजारचा उपक्रम घेतला जातो. यासाठी शाळेचे मुख्याध्यापक Ghule sir, Pagire sir, Nehul sir, Vilayate sir, Patare, Murkute madam, Nighut madam, Biru madam तसेच पालकांमधून प्रवीण आरगडे, अशोक तारकस, देविदास आरगडे, संजय आरगडे, अमोल तारकस, राजू बोधक सह आदी पालक यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमात ग्रामस्थांनी या चिमुकल्यांचे व पालकांचे देखील कौतुक केले. आपण पाहत आहात BJ star न्यूजसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह प्रतिनिधी बाळासाहेब बोधक.
नमस्ते, मी मुख्याध्यापक घुले सर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सौंदाळा. आज 22 मार्च रोजी आम्ही इयत्ता पहिलीच्या मुलांचा प्रवेश सुरू केलेला आहे. शासनाचं जे धोरण आहे की 1 एप्रिलपासून CBSEच्या धर्तीवरती आपल्या जिल्हा परिषद शाळा चालू करायच्या, परंतु हा उपक्रम आम्ही 2-3 वर्षापासूनच करतो आणि 1 एप्रिलपासून आमचे 1 ते 5चे सर्व वर्ग सुरू होतात. तेव्हा पहिलीचेही मुलं त्यांच्याबरोबर असावेत म्हणून आम्ही हा प्रवेश उत्सव 1 एप्रिलपासून सुरू करून 1 एप्रिललाच आम्ही इयत्ता पहिलीचा वर्ग सुरू करत आहोत. धन्यवाद.